नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. नांदुरा पोलीस स्टेशन ठाणेदार श्री विलासराव पाटील यांची दमदार कामगिरी. नोकरीचे आमिष दाखवून तरुणाची पाच लाखाने फसवणूक, कर्नाटकातून आरोपीस अटक, तीन दिवसांची पोलीस कोठडी. नांदुरा तालुक्यातील खुमगाव बुरटी येथील अक्षय देवीदास सातव या बेरोजगार तरुणाची नोकरीचे आमिष दाखवून पाच लाख वीस हजार रुपयाने फसवणूक करणाऱ्या आरोपीला नांदुरा पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने कर्नाटकातून ताब्यात घेऊन बेड्या ठोकल्या. शिवरंजन मंडीलाल आप्पा पुजारी, वय अठ्ठावीसावा, खारमनी जी बेळगाव असे या आरोपीचे नाव आहे. न्यायालयाने या आरोपीस आज तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. याबाबत सविस्तर वृत्त असे की, तालुक्यातील खुमगाव बुर्डी येथील अक्षय देवीदास सातव या सव्वीस वर्षीय बेरोजगार तरुणाला कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील खारमनी येथील आरोपी शिवरंजन मंडीलाल आप्पा पुजारी याने चांगली नोकरी लावून मोठे सॅलरी पॅकेज देतो असे सांगून वारंवार इंटरव्ह्यूकरिता बेळगाव राज्यात बोलावले. तसेच काव्या कन्सल्टन्सीमध्ये नोकरी लावून देतो असे आमिष दाखवून अक्षय सातवकडून पाच लाख वीस हजार रुपये उकळले. अक्षयने आरोपीकडे नोकरीबाबत तगादा लावला असता आरोपीने तीन वर्षांत अक्षयला नोकरी तर दिलीच नाही, उलट उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच अक्षय सातव याने याबाबतची तक्रार मार्च एकवीस रोजी नांदुरा पोलीस ठाण्यात दाखल केली. यानंतर नांदुरा पोलिसांनी आरोपी विरोधात कलम तीनशे अठरा छेद चार फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. ठाणेदार विलास पाटील यांनी आरोपीस ताब्यात घेण्यासाठी गुन्हे शोध पथकाचे मिलिंद जवंजाळ, विनायक मानकर, रवी झगरे आणि सुनील सपकाळ यांच्यावर जबाबदारी सोपवली. या कर्मचाऱ्यांनी कर्नाटकात जाऊन आरोपी शिवरंजन मंडीलाल आप्पा पुजारी यास बेळगाव जिल्ह्यातील खारमनी या त्याच्या गावातून ताब्यात घेऊन नांदुरा येथे आणले. आरोपीला मार्च एकतीस रोजी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली.